श्री स्वामीसमर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनल प्रणीत बागुल सुषमावरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शंकर भगवान यांची शिवलीलामृतचे कथासार मराठीतून सुरू केलेले आहेत. तर अध्याय पहिला आणि दुसरा तुम्ही व्हिडिओतून बघितलाच असेल. तर आज आपण अध्याय तिसरा हा मराठीतून नेमकं त्या कथेमध्ये म्हणजे त्या अध्यायात काय आहे ते बघणार आहोत. ती कथा ऐकल्याने, पठण केल्याने, श्रवण केल्याने आपल्याला काय फायदा होतो ते बघणार आहोत. चला तर आपण अध्याय तिसरा सुरू करूयात. स्वामी भक्तांनो, स्वामी केंद्रात कालभैरवाष्टक आपण जे म्हणतो 6 वाजता सायंकाळी, तेही भगवान शंकराचेच आहे. अशा ह्या शंकर भगवानची ही शिवलीलामृत, त्यातला अध्याय पहिला, दुसरा, आता हा तिसरा आपण सुरू करत आहोत. तर अध्याय तिसरा मित्रसह राजाची कथा आहे, गोकर्ण महात्म्य आहे. श्री गणेशाय नमः. कोणत्याही अध्याय पारायण यांची सुरुवात ही गणेशाय श्री गणपतीनेच करायची असते, म्हणून श्री गणेशाय नमः हे प्रत्येक ठिकाणी लिहिलेलंच असते. गणेशाला आराध्य दैवत आणि पहिले मानाचे स्थान आहे प्रत्येक ठिकाणी. असे भगवान शंकर यांचे पुत्र श्री गणेश आहेत. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. हे शंकरा, तुझं जय जयकार असो. तू मांगल्याचे धाम आहेस, स्वतःच्या भक्तांच्या हृदयाला संतोष देणारा आहेस. तू सदोजात, वामनदेव, ईशान, ईश्वर अशा अनेक नावाने ओळखला जातोस. तू निरंजन म्हणजे मलरहित आहे. तू सत्व, रज, तम या त्रिगुणाच्या पलीकडचा आहेस. नेहमी पारणाश महामुनी सूत शौनकादिकांना अत्यंत अद्भुत अशा शिवलीला वर्णन करून सांगत होते. त्यातील पुढील कथा भाग असा आहे. एकांशो वर्षात मित्रसह नावाचा अत्यंत तेजस्वी, ऐश्वर्यसंपन्न व पराक्रमी राजा होता. एकदा तो राजा सोबत मोठे सैन्य घेऊन शिकारीला गेला असता अनवसाधाने त्याला एक महाभयंकर राक्षस त्याच्या हातून मारला गेला. राक्षस गतप्राण होऊन पडला. हे त्याच्या भावाने दुरूनच पाहिले आणि त्या क्षणी भावाच्या मृत्यूचा सूड घेण्याची घोर प्रतिज्ञा केली. बंधूच्या मृत्यूने शोकाकुल झालेल्या राक्षसाने मायेने आचार्याचे रूप धारण केले आणि राजाच्या स्वयंपाकगृहात आचार्य म्हणून प्रवेश केला.
उत्तमोत्तम पदार्थ बनवून त्याने राजाचा विश्वास संपादन केला. काही दिवसांनी राजाने पितृश्राद्धासाठी कुलगुरू वरिष्ठांना आमंत्रित केले. राजाला धडा शिकवण्यासाठी आचार्य रूपातील राक्षसांनी अन्नात नरमांस शिजवून मिसळले. अन्नग्रहणाच्या वेळी त्रिकालज्ञानी वशिष्ठांना हे समजले. आचार्यांच्या काटकरस्थानाबद्दल त्यांनी राजाला दोषी ठरवले. त्यांनी संतापाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला. अकारण राक्षसाच्या कृत्यासाठी आपल्याला जबाबदार धरून गुरूंनी शाप दिला म्हणून राजानेही क्रोधित होऊन उलट त्यांना शाप देण्यासाठी हातात जल घेतले. पण राणी दमयंती त्यांनी अडवले तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्या पायावरती ओतले. त्या क्षणी राजाचे दोन्ही पाय काळे पडले. त्यामुळे त्यांना कल्माषपाद असे नाव पडले. वशिष्ठांनीही आधीचा हा सर्व वृत्तांत जाणून दयाबुद्धीने राजाला तो 12 वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होईल असा उशाप दिला. राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला. एके दिवशी भुकलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले व त्यास खाण्यासाठी पकडले. ब्राह्मणाच्या पत्नीने करुण स्वराने त्याला जीवदान देण्याची विनंती केली, पण राजाला तिची दया आली नाही. ती ब्राह्मणी आक्रोश करीत असताना त्याने तिच्यासमोर तिच्या पतीला खाऊन टाकले. संतापाने आणि शोकाने ब्राह्मण पत्नीने राजाला शाप दिला. शापमुक्त होऊन तू पुन्हा राजा झालास तरी कोणत्याही स्त्रीशी तू संग करताच तुझे प्राण निघून जातील. पतीच्या अस्थी गोळा करून त्या समयेत ब्राह्मणाने अग्निप्रवेश केला. राजाला अतिशय वाईट वाटले. वशिष्ठाने दिलेला शाप भोगत असतानाच आणखी एक शाप त्याच्या माथी बसला होता. मृगयेदरम्यान झालेला राक्षसवध आपल्याला इतका महागात पडेल आणि अनिवार्य दुःख भोगावं लागेल असे त्याच्या स्वप्नातही आले नसेल. 12 वर्ष पूर्ण होताच पूर्वरूप प्राप्त होऊन तो नगरात परतला, पण पत्नी दमयंतीला टाळू लागला. आपल्या पत्नीचे काहीतरी बिनसले आहे हे त्याचा चाणाक्ष पत्नीने ओळखले, पण राजाने घडलेला प्रसंग तिला सांगितला. तिलाही अतिशय वाईट वाटले. त्याने वशिष्ठाची भेट घेऊन त्यांना सगळी हकीकत सांगितली. नियोग पद्धतीने राजाला दिव्य प्राप्ती झाली. वंशवृद्धीची चिंता मिटली तरी मूळ समस्या तशीच होती. राजा मनोमन उबगला होता आणि राजविलासाचा त्याग करून अरण्यात गेला. ज्यावेळी मनात कामवासना उठत असे त्यावेळी तो स्वतःला समजवायचा, ज्यावेळी आपल्याला मृत्यू घेऊन आपली पत्नी विधवा होईल हे ते कृत्य आपण कधीच करायचे नाही. आपली कर्मगती ग्रहण आहे. भविष्यात जे भयंकर भोग लिहिलेले आहेत ते भोगल्याशिवाय सुटका नाहीये. भविष्यात जे भयंकर भोग लिहिलेले आहे ते भोगल्याशिवाय सुटका नाहीत. देवाला दोष देण्यात काय अर्थ आहे? पूर्वी घडलेली ब्रह्महत्या पिशाच रूपाने त्याच्या मागे लागलीच होती.
अशा प्रकारे शापित राजा वनात हिंडत असताना त्याला गौतम ऋषी भेटले. राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली. ऋषींनी राजाला गोकर्ण महाबळेश्वराचे महत्त्व सांगितले. आता गोकर्ण हे अत्यंत पवित्र शिवस्थान म्हणजे पृथ्वीवरील दुसरे कैलासच. भक्तवत्सल अशा साब सदाशिव पार्वतीसह तेथे उभा होता. श्री विष्णू लक्ष्मी तेथे तपश्चर्या करत. तेथे शिवदर्शनासाठी नेहमी गर्दी असते. नारद व तुम्बर तेथे शिवलीलाचे गायन करतात. देवाचे समुदाय शिवनामाचा अखंड गजर करतात. ऋषी वेदघोष करतात. अष्टनायिका नृत्य करतात. गंधर्व आपल्या गायनाने महेशाला तोषवितात. तेथे शिवालयात शुभ्र लखलखीत असे सिंहासन आहे. शिवालयाच्या पूर्वद्वारावर ऐरावतावर आरुष्ट इंद्र, दक्षिणधामावर यम, पश्चिमद्वारी वरुण तर उत्तरेच्या द्वारावर कुबेर रक्षणार्थ उभा आहे. कपूरगौर व भवानी यांचे हे निवासस्थान म्हणजे संतांचे व साधकांचे माहेरघर. तेथील मूर्तीचे स्थान करावे. त्या भोवती असलेल्या महारिद्धीचे पूजन करावे. त्याच्या भोवती असलेली आवरण देवता कात्यायनी व अष्टभैरव यांची पूजा करावी. तेथे 12 आदित्य, 11 रुद्र, अष्टवसू, अष्टदिक्पाल हात जोडून अहर्निश उभे आहेत. अष्टसिद्धी नवविधी तेथेच राहून विनम्र भावाने शंकराची प्रार्थना करतात. इतर क्षेत्री लाखो वर्ष तपस्या केलेली गोकर्ण क्षेत्रात केलेला एका दिवसाच्या तपा एवढी असते. तेथे सोमवार, अमावस्या, संक्रांत, प्रदोष, पर्वकाल ह्या वेळात समुद्र स्नान केल्याने सर्व तीर्थाचे पुण्यफळ लाभते. स्वामी भक्तांनो, चला गोकर्ण महाबळेश्वराची कथा आपण ऐकूया. चल तर गोकर्ण महाबळेश्वराची कथा आपण ऐकूया. एकदा काय झाले, रावणाने आपली आई कैकेयीच्या पूजेसाठी कठोर तपसाधनेने शिवाचे आत्मलिंग आणि अपर्णा वरदान म्हणून मिळवले. अपर्णा ही विष्णूची भगिनी असल्याने विष्णूने मोठ्या युक्तीने ब्राह्मण रूप घेऊन तिची सुटका केली. तिथे महादेवी रावणाच्या खांद्यावरून उतरली. तिथे शक्तिपीठ भद्रकाली म्हणून तिची स्थापना झाली. संतापलेल्या रावणाचे शिवाने पुढे विष्णूने आपल्या अंगावरील मळापासून निर्माण केली पार्वती इतकी सुंदरशी मयासुराची कन्या म्हणून जन्माला घेतली व तुझी पत्नी होईल असे सांगून सांत्वनसुद्धा केले. इकडे देवानी शंकराचे आत्मलिंग एका असुराकडे जाऊ नये म्हणून गणेशाची प्रार्थना केली. गणपतीचे चरित्र अत्यंत अगाध आहे. शंकराची उपासना व सेवा करता यावी म्हणून साक्षात विष्णूच गणेश रूपाने शंभूचा पुत्र झाला.
रावण शिवाचे आत्मलिंग घेऊन वाटेने जात असताना ईश्वरी मायेने त्यास लघुशंकेला जाण्याची निकड उत्पन्न झाली. त्यावेळी गणेश गुरखाच्या रूपाने तेथे आला. रावणाने शंकराचे आत्मलिंग त्याच्याकडे सामाला देऊन ते पृथ्वीवर न ठेवण्यासाठी बजावले. गणपतींनी अशी माया रचली की रावणाची लघुशंका संपताच संपेना. गणपतीने ठरवल्याप्रमाणे 3 वेळा रावणाचा हाका मारून आपल्या पित्याने आत्मलिंग पृथ्वीवर ठेवले व तो अदृश्य झाला. रावणाने ते शिवलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते कायमस्वरूपी तेथे स्थिर झाले. हे शिवपीठ गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले. रावण, त्याची आई आणि त्याचे बंधू तेथे शिवपूजन करू लागले. इंद्रजितसारखा पराक्रमी पुत्र, 18 अक्षौहिणी इतका सैन्यभार, अपरंपार संपत्ती, सर्व प्रकारचे ऐश्वर ह्या सर्व गोष्टी रावणाला श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर येथे शिव अनुष्ठान केल्याने प्राप्त झाल्या. गौतम ऋषींनी राजांना अजून एक गोष्ट सांगितली. अरण्यात त्याला एक चांडाळ स्त्री दिसली. ती अत्यंत कुरूप, जन्मांध होती. तिचे मरण जवळ आले होते. इतक्यात तिला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले. शिवाने पाठवलेले ते विमान पाहून गौतमांना आश्चर्य वाटले. त्यांनी शिवदूतांना याबाबत विचारणा केली. त्यांनी तिला पूर्व वृत्तांत असा सांगितला. पूर्वजन्मी ही चांडाळ स्त्री अत्यंत रूपवान ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सुमित्रा असे होते. तिच्या पित्याने तिचे वयात लग्न लावून दिले, पण दुर्भाग्यवश तिला वैधव्य आले. शारीरिक भुकेसाठी ती वाममार्गाला लागली. पित्याने खूप समजवले, पण तिने काही ऐकून घेतले नाही. शेवटी कंटाळलेल्या ब्राह्मणाने तिला घराबाहेर काढले. दुसऱ्या प्रांतातील एका श्रीमंत शूद्रावर तिने लग्न केले. त्याच्या घरी मद्यमांसाचा तोटा नव्हता. तीही मांसभक्षण मद्यपान करू लागली. एकदा नशेतच बोकड समजून तिने वासरू कापले व लक्ष येतात ते शिव शिव म्हणून ओरडले. कुकर्मे केल्यामुळे यमदूतांनी तिला अत्यंत यातना दिल्या. फक्त एक वासरू मारल्यावर शिवशिव म्हणल्यामुळे पुढील जन्मात ती अन्य पशुच्या जन्मास न जाता चांडाळीण झाली. पण ती जन्मांध व अनाथ होती. कुष्ठरोगी झाल्याने तिला जीव नकोसा झाला. एके दिवशी शिवरात्रीच्या पर्वकाली शिवदर्शनात निघालेल्या शिवभक्ताच्या मागून ती गोकर्ण क्षेत्रात निघाली. तिथे गेल्यावर भद्रकालीच्या देवळाजवळ मागून बसून ती भीक मागू लागली. प्रदक्षिणा करणाऱ्या एका शिवभक्ताने तिच्या हातावर बेलाचे पान ठेवले. हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले. ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे शिवरात्रीच्या पर्वकाली तिच्याकडून यात्रा, उपोषण, बेलदराचे पूजन, शिवभक्ताचा सहवास, जागरण घडले. लोकांसमोर तीही नामस्मरण करत होती. नकळत घडलेल्या पूर्वकर्मामुळे तिची पूर्वजन्माची सर्व पातके नाहीशी होऊन तिला शिवलोक मिळाला. गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले. त्यांनी राजाला गोकर्ण महाबळेश्वर तेथे जाऊन शिवरात्रीत पार्वतीसह महाबळेश्वराची पूजा करण्यास सांगितले. राजाने शिवरात्रीस महाबळेश्वराचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने यथासांग पूजा केली.
त्या सेवेने उमानाथ अत्यंत प्रसन्न झाला. त्याच्या प्रसादाने राजाच्या मागे लागलेले ब्राह्मण दाम्पत्याच्या हत्येचे पातक नाहीसे झाले. आपल्याला शिवचरणी आश्रय मिळाला अशी राजाला दृढ इच्छा झाली. त्याचे मनोगत जाणून भगवान शंकराने त्याला नेण्यासाठी दिव्य विमान पाठवले. अशा प्रकारे मित्रसह राजाला शिवस्वरूप प्राप्त झाले. असा आहे महाशिवरात्री व्रताचा महिमा. असा हा गोकर्ण क्षेत्राचा महिमा. तेथे शिवाचे आत्मलिंग दीनप्रती त्याच्या उद्धारासाठी सदैव अधिष्ठाचा आहे. त्याच्या पूजनाने राजाला स्वरूपता मुक्तता प्राप्त झाली. श्री साब सदाशिव प्रमस्तू. या अध्यायाच्या पठणाने या अध्यायाच्या रात्रीच्या प्रथम प्रहरी या अध्याय रात्रीच्या प्रथम प्रहरी पठणाने भूतबाधा नाहीशी होईल. त्याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने कराव्या. अशा पद्धतीने शिवलीलामृत कथासारमधील मराठीतून अध्याय तिसरा हा समाप्त झालेला आहे. स्वामी भक्तांनो, नक्कीच तुम्हाला हा अध्याय समजला असेल आणि उमजलाही असेल. तो वाचण्याने भूतबाधा नाहीशी होते, पण तो अध्याय रात्रीच्या पहिल्या जो पहर असतो त्यावेळेस तो वाचन करायचा आहे, पठण करायचा असेल. अशा पद्धतीने अध्याय तिसरा समाप्त झालेला आहे. स्वामी भक्तांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अध्याय चौथा शिवलीलामृतचा कथासारमधील मराठीतून अध्याय चौथा बघणार आहोत. लवकरच तोही व्हिडिओ मी टाकणार आहेत. श्री स्वामी समर्थ.